नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कटुल्याची भाजी. याला काही काही भागात कटेले सुद्धा म्हणतात. चला मग बघू आपण भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते. त्यासाठी इथे मी 1 पाव कटुले घेतले धुवून, 2 मोठे कांदे घेतले, तेल, गरम मसाला, मीठ, जिरे, चटणी, हळद, लसणाच्या 7-8 पाकळ्या व कढीपत्ता. आधी आपण कांदे आणि कटुले कापून घेऊ. आपले कांदे व कटुले कापून झाले. कटुल्यांमध्ये काही काही कडक कटुले असतात, ते असे लाल निघतात. तुम्हाला वाटल्यास ते काढून टाका, नाही तर भाजीत टाकले तरी सुद्धा त्या बिया छान लागतात. चला तर मग आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. आपण तेल टाकून घेऊ. तेल तापलं, आपण त्यात आधी जिरे टाकून घेऊ, लसूण, कढीपत्ता. आता आपण कांदा टाकून घेऊ. कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊ. आपला कांदा लालसर होण्यात आला, त्यात आपण चटणी घालू. मी इथे 2 चमचे चटणी टाकली, तुम्ही कमी जास्त करू शकतात. हळद, थोडा गरम मसाला, त्यात आता आपण कटुले टाकून घेऊ. चवीप्रमाणे मीठ. आपण यामध्ये एखादी घोट पाणी टाकणार आहोत. आपण भाजी कमी गॅसवर शिजू देऊ. आपले कटुले शिजलेले आहेत.
आपली कटुल्याची भाजी तयार झाली. आपण वरतून कोथिंबीर टाकून घेऊ. आपली कटुल्याची भाजी तयार झाली. ही एक रानभाजी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.